Listen boys, glow अपची वाट बघत बसलात ना तर ग्लो कधीच येणार नाही. त्यासाठी स्ट्रॅटजी लागते आणि मी आज तीच तुम्हाला सांगणार आहे. आज मी तुम्हाला एकदम ऑनेस्ट आणि result oriented look maxing guide देणार आहे, जी मी पर्सनली खूप बॉईजकडे अप्लाय होताना पाहिली आहे आणि ट्रस्ट मी, ट्रान्सफॉर्मेशन लिटरली इथून इथे गेलंय. थोडं पेशन्स आणि थोडी स्ट्रॅटजी, बास. स्पेशली थर्ड पॉईंट अजिबात मिस करू नका. It's totally game changer. First point, stand out from the crowd. तुम्हाला लक्षात आहे का, एकदम बेसिक पण स्टायलिश दिसणारे बॉईज क्राऊडमध्ये उठून दिसतात. हे रॅन्डम नसतं, it's intentional style. Mostly सगळे काय करतात, जे फॉरेन इन्फ्लुएन्सर्स आणि जे सध्या ट्रेंड चालू आहे कोरियन आउटफिट्स, इन्फ्लुएन्सर्स जसं सांगतात ना तसं ते वेअर करतात. पण तुमचा skin tone, height, face shape हे इतरांपेक्षा वेगळं आहे ना, म्हणून प्रत्येक वेळी जे समोरचा सांगतोय ते घालून आपण छान दिसू किंवा ते आपल्याला सूट होईल असं नसतं. सो माझा पहिला रूल हा आहे की don't follow trend blindly. उलट त्या क्राऊडपासून वेगळे दिसा. तुम्हाला काय सूट होईल ते आधी बघा तुमच्या टाईपनुसार. आता आपला सेकंड पॉईंट, त्यामध्ये आपण बघूया 3 golden rule of style maxing. So first is color, pattern and fit. Dark skin tone असेल तर अवॉइड निऑन, अर्थी शेड्स ट्राय करा. फेअर स्किन तर मग मिड आणि डार्क कलर्स तुम्ही ट्राय करा. नंबर 2, टॉल दिसा, शॉर्ट नाही. व्हिज्युअल टॉल लुकसाठी slim fit pants, vertical pattern आणि हाय अँकल शूज ही ट्रिक आहे. थर्ड is fabric. गरजेचं नसतं प्रत्येक वेळी एक्सपेन्सिव्हच कपडे घेणं, महागडं नाही, प्रीमियम लुक देणारं फॅब्रिक घ्या, क्लासी दिसा. Number 3, fix your face. बघा, बऱ्याच मुलांचा हा प्रॉब्लेम असतो, ज्यावेळी ते रेस्टिंग मोडमध्ये असतात, रिलॅक्स असतात, तेव्हा त्यांचा चेहरा लटका, डल दिसतो, ते असे विचारात बसलेले असतात. जेव्हा तुम्ही असे बसता ना त्यावेळी तुम्हाला कळत नाही, पण बाकीचे नोटीस करतात. म्हणजे अगोदर तुम्ही तुमचा रेस्टिंग फेस जाणून घ्या आणि त्यानंतर ज्यावेळी तुम्ही रिलॅक्स मोडमध्ये असाल ना त्यावेळी तसा फेस घेऊन बसू नका. कुठे बाहेर असताना लेझी लुक देऊ नका, तुमचे फेशियल मसल्स टाईट ठेवा. यामुळे एका सेकंदात चेहरा चेंज होतो, चेहरा शार्प दिसायला लागतो आणि आपला कॉन्फिडन्स सुद्धा वाढतो. Number 4, fix your energy and stamina. Internal upgrade. आता बाहेरून क्लासी दिसायचंय तर आतून एनर्जी हवी ना, स्टॅमिना हवा. मी खूप बॉईजना बघितलंय जे दिसायला अगदी परफेक्ट दिसतात, पण त्यांच्यात एनर्जीची कमी असते, त्यांचा फोकस कमी असतो. इथे मी एक सॉलिड आयुर्वेदिक फिक्स रेकमेंड करेल, सेसा शिलाजीत गोल्ड. हा फक्त प्युअर घटकांनी बनलेला आहे. Pure Himalayan shilajit, 24K edible gold, म्हणजे रिअल स्वर्णवर. हा टेस्टोस्टेरॉन लेवल बूस्ट करतो, मसल रिकव्हरी, स्टॅमिना, इम्युनिटी आणि एनर्जी वाढवतो. म्हणजे लुक मॅक्स प्लस परफॉर्मन्स दोघींमध्ये लेवल अप. हे 100% आयुर्वेदिक आहे आणि प्रत्येक बॉक्स सोबत लॅब रिपोर्ट सुद्धा मिळतो, म्हणजे टोटल ट्रस्ट. मी माझ्या काही क्रिएटर फ्रेंड्सना हे पर्सनली रेग्युलर घेताना पाहिलंय आणि त्यांच्या रिव्ह्यूनुसार त्यांना डिफरन्स जाणवतोय. त्यांनी सांगितलंय की सकाळी एक राईस साईज डोस घेतल्यावर फुल डे अलर्ट वाटतं. ट्राय करा आणि 12 वीक रुटीन फॉलो करा, डिफरन्स तुम्ही स्वतः बघा. डिस्काउंट कोड आणि प्रोडक्ट लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. Number 5, use accessories.
but classy, not cringe. Accessories म्हणजे attitude. Watch, glass, sunglasses, double ring किंवा चेन हे जर व्यवस्थित सिलेक्ट केलं तर तुमची पर्सनॅलिटी इलिव्हेट होते. पण लक्षात ठेवा, over accessorizing is equal to छपरी. म्हणून गोष्टी घेताना व्यवस्थित घ्या. Just keep it clean. Minimalist watch, one classy chain, dark tone shades, bus. Number 6 आणि सगळ्यात महत्त्वाचं, fix your body posture. Body कशीही असू द्या, स्लिम, फिट किंवा average, just start moving. No excuse. घरच्या घरी निदान बेसिक वर्कआउट करणं तरी सुरू करा. यामुळे तुमची फ्रेम स्ट्रॉंग दिसायला लागेल. मग टी शर्ट सुद्धा तुम्हाला व्यवस्थित बसतील, प्रीमियम वाटतील. खरं सांगते, काही मुलांची पर्सनॅलिटी खूप छान असते, पण त्यांच्या बॉडी पोस्चरमुळे सगळं ते वाया घालवतात. म्हणून बॉडी पोस्चरकडे लक्ष द्या. स्ट्रेट वॉक करा. स्ट्रेट वॉक केल्यावर तुम्ही कॉन्फिडंट दिसता. Last point, hygiene and grooming. Simple hair cut जो तुमच्या फेस शेपला सूट करेल, रेग्युलर बियर्ड ट्रिमिंग आणि नीट क्लोथ्स, हेच काय ते तुमच्या इलाइट लुकसाठी इनफ असतं. अल्सो एक टिप, डेली एक सिग्नेचर परफ्यूम यूज करायची सवय लावा. जर तुम्हाला सवय नसेल तर. तुम्ही ऐकलं किंवा फील सुद्धा केलं असेल, smell is memory आणि तो फ्रेग्रेन्स तुम्हाला एक्सक्लुझिव्ह बनवतो. सो बॉईज, आता फक्त पाहायचं नाही, अप्लाय सुद्धा करायचं. जर तुम्ही look maxing plus energy boost seriously घेणार असाल तर कमेंट करा, "Challenge accepted."